जय शिवराय शेतकरी मित्रांनो. आपण आत्ता 12:30 वाजलेले आहेत, 12 वाजलेले आहेत जवळपास, आणि बघणार आहोत पश्चिम महाराष्ट्राचं आजचं दिवसभरातलं वातावरण. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रात आज पाऊस आहे, खूप जोरात पाऊस होण्याची शक्यता आहे. तुम्ही हा व्हिडिओ कृपया लक्ष देऊन बघा. तुमचं सोयाबीन, कापूस जर कोणाचा असेल, कोणाचे द्राक्ष असतील, कोणाची जर बाग असेल, वेगवेगळ्या ऊसाचा आता ऊस मोठा जवळपास काढायला आलेला आहे, तर तुमचं जे काही नियोजन असेल ते त्या प्रकारे नक्की करा. 12:30 वाजता बघू शकतो सातारा, पुणे, थोडंफार बारामतीला आभाळ आहे, पण आता इथून अचानक बदल घडायला दिसतोय. साताऱ्यामध्ये थोडाफार पाऊस सुरू होऊ शकतो. सातारा पुणे जो हायवे आहे त्या रस्त्याला पाऊस लोकांना आज आहे. मित्रांनो बघा, 2:30 वाजता जवळपास खाली कोल्हापूरच्या आणि कर्नाटकाच्या बॉर्डरपासून पळूस, सातारा आणि पुण्यापर्यंत पाणी आहे. बारामतीला पाऊस आहे. एकंदरीतच आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. लोणंद, सासवड, भोर, वाई, कुडाळ, वडूज, कराड, इस्लामपूर, आष्टा, कडोळी, कोल्हापूर, इचलकरंजी, कुरवड, मुरगुड, निपाणी, आजरा, महागाव हे एकंदरीत पाऊस आहे. इकडे वरती बार्शीला पाऊस आहे, पण आता हा पाऊस आता बघा मित्रांनो, पुणे आणि बारामती, पुणे बारामती हा जो रस्ता आहे याच्यामध्ये जेवढे काही गावं लागतात किंवा सातारा असेल, हा जो पट्टा आहे, सासवड, फलटण, वाई, जेजुरी ह्या भागामध्ये आज दुपारी 3:30 वाजता पाऊस आहे. हा बघा आता बारामती, फलटण, श्रीगोंदा, आटपाडी, वडूज, अकलूज अजून जोरात पाऊस आहे, अजून जोरात पाऊस आहे. याची कृपया तुम्ही सगळ्यांनी नोंद घ्यावी. 4:30 वाजताची 5:30 ला पंढरपूर, बारामती हा पट्टा. आता हे भलेही मग आता थोडंसं कमी होईल, पण पाऊस मात्र नक्की आहे मित्रांनो, जे कारण लाल दिसतंय म्हणजे हे हेवी रेनफॉल आहे. आटपाडी, सांगोले, अकलूज, इंदापूर, करमाळा, दौंड, बारामती, पुन्हा श्रीगोंदा. आता खाली सरकतोय हाच पाऊस. अकलूज पासून पंढरपूरला गेलाय, सांगोल्याला जोरात पाऊस आहे, कुर्डुवाडीला जोरात पाऊस आहे, मोहोळला आहे, जतला आहे, सोलापूरला आहे. तर जवळपास पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघा आता हा हेवी रेनफॉल आहे. विजयपूर, सिंध, आता इकडे आपल्याला जायचं नाही, पण सोलापूर, मोहोळ, पंढरपूर, सांगोले, जत हेवी रेनफॉल आहे, हेवी रेनफॉल. दुपारी 2 वाजेपासून रात्री 7:30-8 वाजेपर्यंत पाऊस जोराचा आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्की काळजी घ्या. तुम्हाला जर ही माहिती आवडत असेल, ही खरी ठरत असेल, तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुमच्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये कुठं पाऊस पडतोय हे नक्की कळवा, कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी किंवा तुमच्या जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या स्पेसिफिक व्हिडिओसाठी मला नक्की सांगा. तुमच्या तिथल्या ठिकाणाचा जर होत असेल तर आम्ही नक्की प्रयत्न करू की तोही व्हिडिओ तुम्हाला अपडेटमध्ये मिळत राहील. धन्यवाद मित्रांनो. Stay tuned for next updates.